Chyawanprash. Chyawanprash विषयी आपण सगळ्यांना ऐकून माहिती आहे सगळ्यांना. तर च्यवनप्राश बहुतेक लोक खात पण असतात. तर च्यवनप्राश जो आहे तर आयुर्वेदामध्ये रसायन औषध सांगितलेले आहे. रसायन औषध म्हणजे काय, की आपल्या शरीरातले जे डे टू डे ऍक्टिव्हिटीमध्ये जे शरीरातले घटक तयार होत असतात, नवीन घटक, त्या घटकांची क्वालिटी म्हणजे गुणवत्ता त्यांची चांगली निर्माण व्हावी, त्या ज्या पेशी नवीन तयार होतात त्यांचं आयुष्य चांगलं असावं, त्या पेशींमध्ये निरोगीपणा असावा आणि त्या लॉंग लास्टिंग असाव्यात किंवा त्यांची ताकद चांगली असावी त्या पेशींची. हे जे कार्य आहे ते आपल्याला रसायन औषधांच्या माध्यमातून होत असतं, शरीरामध्ये होत असतं. आणि ज्या पेशींमधले जे मळ असतात त्याला आपण टॉक्झिन्स म्हणू शकतो, ते कमीत कमी तयार करायचं कार्य, कमीत कमी कसे होतील हे बघण्याचं कार्य रसायन औषध आयुर्वेदात करत असतात. आणि त्यातलंच एक प्रमुख रसायन औषध म्हणजे च्यवनप्राश, जो की आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आता च्यवनप्राश जो आहे आयुर्वेदानुसार एखाद्या वैद्याकडनं जर तयार केलेला च्यवनप्राश जर असेल तर तो सेवन करणं केव्हा इष्ट असतं, कारण त्याच्यामध्ये एकूण त्रेपन्न औषधांपासून च्यवनप्राश बनवला जातो. त्या त्रेपन्न औषधांमध्ये प्रमुख औषधं म्हणजे काय, आवळा, अष्टवर्ग, मध, तूप, तिळाचं तेल अशी काही प्रमुख औषधं, दशमूळ भरड असतात, अशी विविध त्याच्यात औषधं त्याच्यामध्ये असतात आणि ह्या औषधांपासून आपण च्यवनप्राश बनवतो सर्व. तर हा शास्त्रशुद्ध पद्धतीने तयार केलेला जो च्यवनप्राश असतो त्याचं सेवन आपण नियमितपणे जर केलं तर त्या त्याच्या सेवनापासून आपल्याला जसं की पचन क्षमता क्लिअर राहणं, म्हणजे भूक कडकडून चांगली लागणं, पोट रेग्युलर रोजच्या रोज व्यवस्थित साफ होणं, शारीरिक बळ, शारीरिक उत्साह वाढणं, आपल्याला जे एजिंग प्रोसेस आपली जी असते म्हणजे म्हातारपणासंबंधित येणारे जे काही शरीरात होणारे बदल असतात ते आपण त्यातनं लांबवू शकतो किंवा टाळू शकतो. इतकं त्या च्यवनप्राशमध्ये ता-, ताकद असते किंवा सामर्थ्य असतं. या पद्धतीने आपण आणि च्यवनप्राश सेवन करण्याचा जो प्रॉपर कालावधी जो आपल्याला अपेक्षित आहे आयुर्वेदामध्ये तो शक्यतो स-, पहाटे जो आहे साडेपाचच्या दरम्यान च्यवनप्राश घ्यावा आणि मलमूत्र विसर्जनानंतर च्यवनप्राश सकाळी घ्यावा. त्याच्यानंतर भूक लागेपर्यंत काही खाऊ पिऊ नये. जेव्हा पहिली भूक लागेल आपल्याला तेव्हा चांगलं ग्लासभर गमगमीत दूध प्यावं, थोडीशी तूप टाकून त्याच्यामध्ये. नंतर मग आपलं रुटीन जे काही आहार असेल तो, तो आहार आपण घ्यावा. विशेषतः तिखट, आंबट ज्या चमचमीत गोष्टी असतात त्या खाणं टाळावं किंवा कमीत कमी प्रमाणात खावेत, जेणेकरून आपल्याला च्यवनप्राशचा जो काही सेवनाचे जे फायदे आहेत ते शरीरामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने मिळतील.